नागपंचमी निमित्त नाग देवतेचे मनोभावे पूजा. श्री ईसमपल्ली भवानी माता मंदिरात महिला भुलई खेळात मग्न. हुलसूर येथील जागृत देवस्थान असलेल्या श्री ईसमपल्ली भवानी माता मंदिरात महिला नागपंचमी निमित्त मनोभावे नाग देवतेचे पूजन करताना महिलांची गर्दी. मंदिरात हळदी कुंकू व एकमेकांच्या ओटी भरून आणि विविध गाण्यांवर भुलई खेळताना यावेळी विश्रांती कुलकर्णी, सुवर्णा कुलकर्णी, ऋतुजा दीक्षित, दीपाली नाईक, अश्विनी नाईक, सुनीता पाठक, उर्मिला पाठक, निलिमा पाठक, प्रियांका देशमुख, स्नेहा भूमकर, मयुरा भूमकर व आदी महिला उपस्थित होत्या.
अंबिका करून मी देते विडा तुला ग पानाचा.
ये ग ये अंबिका करून मी देते विडा तुला ग पानाचा.
पानावरती ठेवून कात,
पानावरती ठेवून कात,
पानावरती ठेवून कात,
पानावरती ठेवून कात.
येशही मागते घरादारात,
येशही मागते घरादारात,
येशही मागते घरादारात,
येशही मागते घरादारात.
ये ग ये ग अंबिका करून मी देते विडा तुला ग पानाचा.
ये ग ये अंबिका करून मी देते विडा तुला ग पानाचा.
पानाला ग लाविते चुना,
पानाला.